साखरपुड्यातून नवरदेवाच्या आईचे दागिने असलेली पर्स चोरणाऱ्या संशयिताचा मध्य प्रदेशात बोडा येथील पोलिसांच्या मदतीनं माग काढत त्याच्या नातेवाईकांकडून 125 ग्रॅम सोन्याचे दागिने आडगाव पोलिसांनी हस्तगत केले. मात्र छाप्याची कुणकुण लागल्यामुळे संशयित मात्र पसार झाला. तपोवनमधील एका मंगल कार्यालयात 6 ऑक्टोबर रोजी ही घटना घडली होती. आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठ निरीक्षक उमेश पाटील, सहाय्यक निरीक्षक सतीश जगदाळे यांच्या पथकाने CCTV तपासले. डीबीचे दादासाहेब वाघ यांना चोर बोडा येथील असल्याची माहिती मिळाली. पथक तेथे गेले. तंत्रविश्लेषण आणि येथील पोलिसांच्या मदतीने घर शोध. पथकाने नातेवाईकांना विश्वासात घेत चोरीचे दागिने हस्तगत केले.
सांगायचं म्हणजे आम्ही माझ्या मुलाचं लग्न होतं 7 नोव्हेंबरचं. तर आम्ही नागपूरवरून 5 तारखेला निघालो रात्रीला आणि सकाळी 7:30ला नाशिकला पोहोचलो. नाशिकवरून रेल्वे स्टेशनवरून आम्ही स्वामी नारायण व्यंकटेश हॉल, पंचवटी रोड, नागपूर, नाशिक येथे आम्ही बाय सिटी बसनी पोहोचलो. पोहोचल्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे केलो. त्याच्यानंतर माझ्या मुलाच्या म्हणजे साखरपुड्याचा एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमासाठी आम्ही तयार झालो. तेव्हा नवऱ्या मुलीला द्यायचे सगळे दागिने म्हणजे माझ्या पर्समध्ये होते आणि ती पर्स मी एक मिनटासाठी म्हणजे सोबतच होती माझ्या, पण एक मिनटासाठी मी दुसऱ्याकडे दिली आणि तेवढ्यातच कोणीतरी चोरट्याने येऊन माझी ती पर्स लंपास केली. पण Nashik police station, Adgaon police station यांनी खूप महत्त्वाची कामगिरी केलेली आहे आणि माझे सर्व दागिने मला 15 दिवसातच का होईना पण परत आणून दिलेले आहे. तर नाशिक आडगाव पोलीस स्टेशन यांचं खूप खूप धन्यवाद. सर, तुम्ही खूप छान काम केलं, म्हणजे मी असं आयुष्यभर विसरणार नाही सर. मध्य प्रदेशमधले आरोपी आहे ते MP मधले, त्यांना म्हणजे सरांनी 3-4 दिवसात तिथे मुक्काम करून सगळं शोध केलेला आहे आणि ते सर्व दागिने परत आणून दिलेले आहे. आणि पोलीस आयुक्त सरांचा खूप खूप आभारी आहे मी. परत एकदा सर्वांचे खूप खूप धन्यवाद सर.
आडगाव पोलिसांनी सोन्या चांदीच्या चोरी प्रकरणी 12.5 लाखाची मालमत्ता हस्तगत करून आरोपीला अटक केली आणि या उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी संबंधित अधिकारी कर्मचारी यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरव केला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आडगाव पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश पाटील, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, इम्रान शेख, मनोज परदेशी, पोलीस शिपाई दीपक भुजबळ, रवींद्र लिलके आदींनीही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.